ऊन पावसाचा कसा खेळ चाले, मेघ दाटले नभी, बरसुनी चिंब गेले, रात काळी सरली. मळभ दूर झाले, क्षितिजावरी तांबडे किरणांकुर फुलले घन ओले पिऊनी. मोहरल्या वेली हळुवार पानांतुनी ओघळती नीलमणी रंगली रंगात. सृष्टी आज सारी श्रावणसरी बरसल्या बरसल्या श्रावणसरी. हाय हॅलो नमस्कार, मी शीतल पाटील पुन्हा तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करत आहे कुलस्वामिनी व्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवत आहे पहिल्या श्रावण सोमवारची पूजा. आणि बघा, मी तुम्हाला आधी दाखवलेलं आहे की मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. त्या साहित्यामध्ये पंचामृत, साखर वगैरे, बेलपत्र, फुलं, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा असं सगळं घेतलेलं होतं. आणि आता तुम्हाला दाखवत आहे ह्या एकशे आठ त्रिपुरवाती ज्या मी घेतलेल्या होत्या. बेल, नंतर पूजेला लागणारे फळं आणि खणा नारळाची ओटी पार्वतीसाठी. श्रावण महिन्यामध्ये शिव आणि पार्वती दोघांची सेवा केली जाते, म्हणून जर तुम्ही म जर श्रावण सोमवारची पूजा करत असाल तर त्यासोबत पार्वतीची ओटीसुद्धा घ्यायची. अगदी गहू, खोबरं वगैरे घेतलं तरी चालतं, म्हणजे खण आणि नारळ एवढं जरी घेतलं तरी चालतं. पण तुम्हाला यथाशक्ती काय काय घ्यायचे आहे, तुम्ही शृंगाराचं सामग्रीसुद्धा घेऊ शकतात. अशा प्रकारे सगळं तयारी करून घेतलेली आहे. आणि जो तुम्हाला समोर फोटो दिसत आहे तो आहे स्वर्ण आकर्षण भैरवांचा, म्हणजेच आपल्या महादेवांचं सौम्य रूप. शिवांचा फोटो घरात ठेवायचा नसतो, पण हे सौम्य रूप आहे. महादेवांचं सौम्य रूप घरात ठेवलेलं चालतं. आणि जे तुम्हाला दिसत आहे खाली ते आहे कुबेर आणि महालक्ष्मी, ज्यांना महादेव धन धन आणि ऐश्वर देत आहेत अशी ही मूर्ती आहे. आणि यांची पूजा करायला आणि यांची सेवा करायला मला खूप आवडतं. अगदी धन समृद्धी ऐश्वर संपन्न होतं मनुष्य यांची सेवा केल्याने. जमलंच तर तुम्हालाही असा फोटो मिळाला तर नक्की आणा आणि सेवा सुरू करा स्वर्ण आकर्षण भैरवांची. मी त्यांची गंध वगैरे लावून पूजा करून घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यांना फुलांचा हार घालणार आहे.
श्रावण महिना लागला की मी जी तुम्हाला आधी पोयम सांगितली त्यामध्ये होतं श्रावण महिना लागला की अगदी नभ आकाश कसं दिसतं. आणि श्रावण महिना लागला की लगबग सुरू होते आपल्या पूजा पाठ सण वार सगळे कसे एकत्र येतात आणि अगदी भरलेलं वाटतं. त्याबद्दल मी चार ओळी तुम्हाला आधी व्लॉगच्या आधी सांगितलेल्या आहे. आणि त्यानंतर मी पूजा कशी कशी केलेली आहे ते तुम्ही बघू शकतात. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपली श्रावण महिन्याची पहिल्या श्रावण सोमवारची पूजा. पहिल्यांदा मी महादेवांच्या फोटोला गंध अक्षदा वाहून घेतलेला आहे, हार घातलेला आहे आणि या छोट्या दोन समया अशा लावून घेतलेल्या आहे, तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर आपल्याला करायची आहे गणपती बाप्पाची स्थापना. आणि त्यानंतर मी तुम्हाला याच्यामध्ये काही श्रावण महिन्याचे नियम, श्रावण महिन्यात काय काय करावं ते सुद्धा सांगणार आहे. तर श्रावण महिना लागला की प्रथम आपली सुरू होते घरातलं सगळं आवर आवर करायला आणि त्यानंतर आपल्याला सगळे सणवार एकत्र येतात आणि आपली लगबग सुरू होते. श्रावण महिन्यामध्ये अगदी पूर्ण श्रावण महिना आपल्या भगवान शिवशंकरांची सेवा केली जाते. तर फक्त सोमवारीच नाही तर पूर्ण श्रावण महिना भगवान शिवशंकरांची सेवा केली जाते. आणि मी तुम्हाला श्रावण महिन्यात काय काय करावे याचेही काही नियम आज सांगणार आहे. त्यातल्या त्यात आणि जी सेवा होत आहे ते तुम्ही व्लॉगमध्ये बघतच आहात, त्यासोबत काही नियम मी तुम्हाला सांगणार आहे. आधी पहिल्यांदा महादेवाचा फोटो असेल, जर तुम्हाला शिव पूर्ण महादेवाच्या परिवाराचा फोटो असेल ज्यात गणपती, कार्तिकेय, पार्वती आणि स्वतः महादेव असतील असाही फोटो तुम्ही पूजेला ठेवू शकतात. त्यानंतर सगळ्यात आधी सगळ्यात आधी दिवा दिवे लावायचे. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, तुमचे यथाशक्ती जो लावायचा असेल ते दिवे लावायचे. मग नंतर आधी सगळ्यात गणपती बाप्पाचं स्नान घालून गणपती बाप्पाची स्थापना करायची. अशा प्रकारे पूजेची सुरुवात करायची. आणि श्रावणात काय काय करावे तेही तुम्हाला सांगते. श्रावणामध्ये लहान मुलांनी शिवपंचक स्तोत्र वाचावे, म्हणजे ज्याच्यात शिवांचे पाच मंत्र असतात आणि सहावा मंत्र हा फलश्रुती म्हणून असतो. तर श्रावणात ते पाच मंत्र लहान मुलांनी नक्कीच वाचावे. त्यातल्या त्यात आणि ही जी सेवा होत आहे ती कंटिन्यू शिवमहिम्न म्हणून केली तर अगदी उत्तम असतं. आणि पूजेमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की बिल्वपत्र काय काय घेतलेलं आहे. आधी फोटोला आधी फोटोची पूजा करून घेत आहे. बिल्वपत्र, गंध, अक्षदा, फुलं सगळं वाहून घेत आहे. चंदन लावावे, तुम्हाला जे चंदन आवडत असेल ते चंदन लावावे.
आणि अगदी चंदन लावल्याने वातावरण सुगंधित होते. अशा प्रकारे मी फोटोची आधी पूजा करून घेतलेली आहे, फुलं वाहिलेले आहे. आणि जर तुम्हाला काही संकल्प घ्यायचा असेल तर तुम्ही पूजा सुरू करण्याच्याच आधी हातात गंध अक्षदा फुलं घेऊन पाणी घेऊन संकल्प करू शकतात की मी अशा अशा कारणाने पूजा करत आहे आणि मला असं असं फळ मिळावं, असं असं फलप्राप्ती व्हावी, असं बोलून तुमचं गोत्राचं तुमचं गोत्र वगैरे नाव घेऊन तुम्ही पूजेची सुरुवात करू शकता आणि मग संकल्प सोडू शकतात आणि मग पूजेला सुरुवात करू शकतात. अशा पद्धतीने झालेली आहे पूजेची सुरुवात. आणि त्यामध्ये मी तुम्हाला मध्ये काही नियम पण सांग सांगणार आहे. जसं पहिला नियम की लहान मुलांनी पंचकस्तोत्र वाचावे, शिवपंचकस्तोत्र, ज्यात पाच मंत्र असतात. आणि त्यानंतर पूर्ण पूजा ही शिवमहिम्न म्हणून करावी. आधी करायची आहे गणपती बाप्पाची स्थापना. बघा, मी गणपती बाप्पाला स्नान घालून घेत आहे. शुद्ध जल अर्पण करून गणपती बाप्पाची व्यवस्थित आंघोळ घालून स्वच्छ सुती कपड्याने पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांची नागिणीच्या मी दोन विड्याचे पानं घेतलेले आहे, त्यावर गंध अक्षदा वाहून घेतलेल्या आहे. आता गणपती बाप्पाला स्नान घालून अत्तर वगैरे लावून त्यांना सुगंधित करून मग मी त्यांना स्थानावर ठेवेल. अशा प्रकारे गंध वगैरे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर पूजा चालू असताना शिवमहिम्न हे कंटिन्यू म्हणायचे. नंतर त्यामध्ये तुम्ही खरं जर घरात पूजा करायची असली, तुमची यथाशक्ती जर इच्छा असली आणि रोज तुमच्या घरात पूजा होत असली तर तुम्ही नर्मदेश्वर शिवलिंगसुद्धा घरात ठेवू शकतात. पण नर्मदेश्वर शिवलिंग जर ठेवलं तर कंटी रोजच्या रोज त्यांना स्नान घालून त्यांची पंचोपचार पूजा करावी लागते. पण नर्मदेश्वर हे शिवलिंग हे स्वयंभू असतं. तुमच्या यथा इच्छेने म्हणजे तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही नर्मदेश्वर शिवलिंग घरात आणू शकतात, कारण त्यांची स्थापना घराला आणखी निर्मळ बनवते आणि आणखी बरकत देणारी असते. आणि नाहीतर स्फटिकचं सुद्धा शिवलिंग तुम्ही घरात स्थापन करू शकतात. पण माझ्याकडे पितळाचं आहे आणि सगळ्याच बहुतेक जणांकडे पितळाचे शिवलिंग असतं. पितळाचे शिवलिंगाची सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात. पण जर नर्मदेश्वर तुम्हाला ठेवायचं असेल तर निश्चितच ठेवा, अगदी फलदायी असतं. आणि मी तुम्हाला बघा नर्मदेश्वराची सुद्धा एक कथा सांगणार आहे की नर्मदेश्वर शिवलिंग हे दगड स्वरूपात असतं आणि ते नर्मदा नदीतच असतं. असं का?
तर पार्वती मातेने सर्व देवांना श्राप दिला होता की तुम्ही सगळे दगड बनाल, त्यात महादेवसुद्धा होते आणि महादेवांनी दगडाचं स्वरूप प्राप्त केलं आणि ते नर्मदा नदीमध्ये दगडाच्या स्वरूपात निर्माण झाले. अशा प्रकारे नर्मदेश्वराची सुद्धा निर्मिती झालेली आहे. बघा, झालेली आहे माझी गणपती बाप्पाची पूजा. मी शमीपत्र, बिल्वपत्र, गंध, अक्षदा, फुलं सगळं गणपती बाप्पाला वाहिलेलं आहे आणि माझी गणपती बाप्पाची पूजा पूर्ण केलेली आहे. त्यानंतर द्यायचा आहे गणपती बाप्पाला खडी साखरेचा नैवेद्य. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दिला तर चांग अगदी उत्तम, पण खडी साखर ठेवली तरीसुद्धा चालते. अशा प्रकारे आधी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाची विधिवत पूजा झाल्यानंतर मग घ्यायचं आहे तामणामध्ये शिवलिंग. त्यातल्या त्यात आणि ग श्रावणामध्ये आणखी आपण काय काय करू शकतो, तर श्रावणामध्ये तुम्ही एखाद्या सुवासिनी स्त्रीला घरी बोलवून तिला गोडधोडाचा जेवण देऊन तिला ओटीचं सामानसुद्धा तुम्ही दान करू शकतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पार्वती मातेला जसं आपण सगळं ओटीचं सामान दान करतो त्या पद्धतीने तुम्ही एखाद्या स्त्रीला घरी बोलवून तिची सगळं ओटीचं सामान म्हणजे शृंगाराचं सामान तिला देऊ शकतात. म्हणजे त्या स्त्रीला साक्षात देवी स्वरूप मानून तिला नैवेद्य वगैरे म्हणजे जेवणाचं नैवेद्य वगैरे अर्पण करून तिला सगळं शृंगाराची सामग्री तुम्ही दान करू शकतात. अशा प्रकारे श्रावणामध्ये तुम्ही हे सुद्धा करू शकतात. त्यानंतर मी घेतलेलं आहे तामणामध्ये शिवलिंग आणि आता शिवलिंगाची करायची आहे विधिवत पूजा. प्रथम तुपाचा दिवा असेल तो लावून घ्यायचा आणि शिवलिंगाची प्रथम शुद्ध पाण्याने आंघोळ घालायची आहे आणि मग नंतर आपल्या ताटात जे जे सामग्री आहे ते ते घेऊन सगळं शिवलिंगाला अर्पण करायचं आहे आणि प्रत्येक सामग्रीनंतर शुद्ध जल अर्पण करायचं आहे. प्रथम मी पंचामृत बनवलेलं आहे, तर पंचामृत मी आता वाहून घेत आहे. पंचामृतानंतर शिवलिंगाला चांगलं पंचामृत वाहिल्यानंतर पुन्हा शुद्ध जल अर्पण करायचं. शिवलिंगाच्या पूजेचं हा विधानच आहे. तुम्ही जो पण पदार्थ किंवा जेही सामग्री शिवलिंगाला अर्पण कराल त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाला जल अर्पण करायचंच आहे. अशा पद्धतीने तुम्ही शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर मी घेतलेलं आहे चंदन, त्यामध्ये घेतलेलं आहे थोडंसं पाणी मिक्स करून असं चंदनाने सुगंधित जल अर्पण करून मी शिवलिंगाला पुन्हा आंघोळ घातलेली आहे. त्यानंतर पुन्हा पाणी अर्पण करायचं आहे. आणि द्वादश ज्योतिर्लिंगामध्ये म्हटलेलंच आहे की सुगंधित जल अर्पित शिवलिंगम असं ज्वा द्वादश ज्योतिर्लिंगम जे स्तोत्र आहे त्यात त्यात म्हटलेलं आहे की आपण शिवलिंगाला सुगंधित जल अर्पण करू शकतो, चंदन अर्पण करू शकतो. त्यानंतर बघा मी घेतलेला आहे मध. अशा प्रकारे सगळी सामग्री शिवलिंगाला वाहायची आहे, मनोभावे पूजा करायची आहे. आणि मनोभावे पूजा केल्यानंतर प्रत्येक सामग्री वाहिल्यानंतर पाणी अर्पण करायचं आहे. आणि ही सगळी सेवा शिवमहिम्न म्हटलं तर अगदी उत्तम. शिवमहिम्न मी तुम्हाला एकदा म्हणून दाखवलेलं होतं. ते अशा प्रकारे असतं की महिन्म शिवशंकरा तव अगाध बा थोरवी, अपार महती अशी न स्फुरेल ब्रह्मा कवी. यथामती किती स्मरू तव गुणास ना भामिती, अजान विनाश हा तुझ समर्पितो ही कृती. अगाध महती तुझी श्रुती न जी पुरी जाणते, मनास न कळे तसे चकित होत बा वेदते. न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकारतो, कवित्व बघतो कडे तव गुणास ना पारतो. महिन्मनच ही सुधा मधुरती शिवा आवडे, जरी पुढती ब्रह्म तो नवलना तया भासते. पतित मज पावन्या मन रमो तुझे गायनी, कृतार्थ कर शंकरा त्रिपुरदाहका जीवनी. अशा प्रकारे शिवमहिम्न म्हणायचं, पूर्ण स्नान घालायचं आहे शिवलिंगाला. आणि त्रिपुरदाहका म्हणजे त्रिपुरवात लावून शिवलिंगाची पूजा करायची आहे. मी त्रिपुरवात कसं बनवलेली आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि बघा ही आहे श्रृंगी, त्याच्याने सुद्धा मी महादेवांना स्नान घालत आहे. ह्या श्रृंगीचं सुद्धा फार महत्त्व आहे. तुमची पूजा पुण्यफलदायी होते, जास्त फळ फलप्राप्ती होते. महादेव हे खूप साधे आणि खूप भोळे असतात. फक्त मनाचा भाव आणि तुमची श्रद्धा, कोणत्या वेळेला तुम्ही पूजा करता यापेक्षा तुम्ही किती श्रद्धेने पूजा करता हे महत्त्वाचं असतं. सकाळ, संध्याकाळ, दुपार तुम्ही केव्हाही महादेवांची पूजा करू शकतात, जल अर्पण करू शकतात, तुम्हाला जे जे सामग्री द्यायची आहे ते ते अर्पण करू शकतात. आणि आजच्या पूजेमध्ये बघा मी त्रिपुरवात पण घेतलेली आहे. मी ज्या तुम्हाला सांगितलं त्या एकशे आठ त्रिपुरवाती मी तुप मी त्या तुपात भिजवून ठेवलेल्या आहे आणि त्या मी पूजा झाल्यावर जाळणार आहे. पण ते घरात जाळलं तर अगदी जास्त धूर होतो, म्हणून मी त्या बेलाच्या झाडाजवळ नंतर जाळते, संध्याकाळच्या वेळेस जाळते. अगदी प्रदोष काळामध्ये मी त्या वाती जाळत असते. आता शिवलिंगाची सगळं व्यवस्थित आंघोळ झाल्यानंतर मी सुती कपड्याने स्वच्छ शिवलिंग पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर चंदन अर्पण केलेलं आहे. सगळ्या शिवलिंगाला चंदन लावलेलं आहे. ही हा ही आहे कमळगट्ट्याची माळ. आणि कमळगट्टे म्हणजेच आपलं ज्याच्यापासून कमळाचं रोप प्रिपेअर होतं, बघा मी तुम्हाला दाखवलेली आहे.
ज्याच्यापासून कमळ तयार होतं अशी कमळगट्ट्याची माळ. शिव आणि पार्वती एक असतात ह्याच भावाने मी पूजा करत असते की यात शिवलिंगामध्ये पार्वती माताही आहे आणि देव देवीची सेवासुद्धा खूप आवडते, म्हणून मी कमळगट्ट्याची माळ शिवलिंगाला अर्पण करते. त्यानंतर जी तुम्हाला व्हाईट माळ दिसत आहे ती आहे ती ती जी व्हाईट माळ तुम्हाला दिसत आहे आणि ही जी व्हाईट माळा आहे ते वैजंतीचे मणी आहे. वैजंतीचे मणीसुद्धा, वैजंतीची माळासुद्धा चालते शिवशंकरांना. वैजंतीची माळा ही नारायणांनी घातलेली असते आणि नारायण हे महादेवांचे भक्त आहेत, तर महादेव हे नारायणाचे असेच प्रतीक म्हणून ही वैजंतीची माळासुद्धा मी महादेवांना घातली आहे. आणि मी आता पूर्ण चंदन वगैरे अर्पण करत आहे. आणि जो खालचा भाग आहे तो पार्वती माताचे हस्तकमल असतात आणि पार्वती माता त्याच्यात वास्तव्य करते, म्हणून त्या भागाला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा सगळं व्हायचं आहे, लाल फुलं व्हायची आहे. आणि महादेवांना मी फक्त चंदन वाहिलेलं आहे आणि लाल चंदन वाहिलं तरी अगदी चालतं, कारण श्रावण महिन्यामध्ये फक्त श्रावण महिन्यामध्ये देवीसहित शिवलिंगांची सेवा करायची असते, महादेवांची सेवा करायची असते. पार्वती मातेला लक्षात घेऊन की जे जे पार्वती मातेला चढवतो आपण ते ते आपण शिवलिंगावर श्रावणामध्ये चढवू शकतो. आणि मी आता घेतलेले आहे बिल्वपत्र, ते बिल्वपत्र बघा मी वाहत आहे. आणि हे असं बिल्वपत्र माझ्या बेलाच्या झाडाला आलेलं होतं, ज्याच्यामध्ये चार पानं आहेत. आणि बघा मी खालच्या भागाला जिथं हळद, कुंकू, अक्षदा सगळं वाहते, जिथं पार्वतीचा वास असतो, आणि मग मी ते शिवलिंगाला वाहते आणि पालथे करून ते शिवलिंगावर वाहायचे आणि दांडीचा भाग हा जलाधरीकडे ठेवायचा. अशा प्रकारे केलेली आहे मी महादेवांची पूजा. त्यानंतर तुमच्याकडे जे जे फुलं असतील ते ते तुम्ही वाहू शकतात. अशा प्रकारे विधिवत मनोभावे पूजा करायची आहे. पण यथाशक्ती तुमची जी जी इच्छा असेल तसे तुम्ही महादेवांना देऊ शकतात, अर्पण करू शकतात. आणि जेवढे तुमच्याकडे फुलं असतील वेगवेगळ्या रंगाचे तुम्ही ते महादेवांना अर्पण करू शकतात. अशा प्रकारे मी सगळे जे जे फुलं होते माझ्याकडे ते ते महादेवांना अर्पण केलेले आहे. आणि जर तुम्हाला मंदिरात जाण्याची इच्छा असेल श्रावण सोमवारी तर नक्की जा. वेळ मिळत असेल तर नक्की मंदिरात जाऊनसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. मला घरीच सेवा करायला आवडतं. आणि मी पूजेच्या ताटात भस्म घेतलेलं नाही, तर त्याचं कारण असं, जर तुम्ही घरी पूजा करत असाल तर भस्म वापरलं जात नाही. भस्म हे फक्त मंदिरातच चढवलं जातं. जरी ते शिवजींना खूप प्रिय असलं तरीसुद्धा ते भस्म मंदिरातच चढवलं जातं.
म्हणून मी ताटात भस्म तुम्हाला दाखवलेलं नाही. जर तुम्ही मंदिरात जात असाल पूजेला तर भस्म तुम्ही घेऊ शकतात आणि जनेऊसुद्धा चढवू शकतात. त्यानंतर माझी पूर्ण पूजा झाल्यानंतर मी चढवत आहे तांदूळ, म्हणजेच सोमवारची शिवमूठ जी तांदूळाची, असे थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि मूठ वाढायची. असं नाही की मूठभर तांदूळ घ्यायचे. मी पाच वेळा तांदूळ असे अक्षदा चढवते आणि मग मंत्र म्हणायचा, शिवा शिवा महादेवा माझी सेवा ईश्वर तूच देवा, माझ्या सगळ्या इच्छांची पूर्ती कर देवा, असा मंत्र म्हणायचा आणि पाच वेळा शिवमूठ व्हायची असते. मी पाच वेळाच वाहते, एक वेळा वाहत नाही. अंगठ्याचा भाग वरती करायचा, वरतून पाणी सोडायचं आणि ओले करून ते असे तांदूळ अशी प्रकारे वाहिली जाते. बघा अशा प्रकारे वरतून पाण्याची धार सोडायची आणि शिवमूठ ही शिवलिंगावर व्हायची. मी अशी पाच वेळा शिवमूठ वाहते. आणि त्यानंतर तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जे जे शिवलिंगला शिवलिंगाला अर्पण करायचं आहे तुम्ही ते अर्पण करू शकतात. आणि पूर्ण शिवमूठ वाहून झाल्यावर मग करायची. नंतर तुम्हाला जे जे फळं आणलेलं आहे त्या त्या फळांचा नैवेद्य तुम्ही देवाला अर्पण करू शकतात. फळांमध्ये मी जे अवेलेबल होतं केळी आणि बिल्व फ बेलाचं फळ हे माझ्याकडे होतं म्हणून मी ते महादेवांना अर्पण केलेलं आहे. त्यानंतर मी माझी पूर्ण पूजा झाल्यानंतर शिवमूठ वाहिल्यानंतर मी गळती लावणार आहे. का तर तुम्ही गळती लावल्यानंतर उरलेली सेवा करू शकता. जसं तुम्हाला शिवमहिमा म्हणायचं असेल, मी शिवमहिमा म्हणूनच सेवा करते, पण एवढं शिवमहिमा म्हणून दाखवणं अगदी व्हिडिओ खूप लाँग होईल आणि खूप वेळ लागेल, म्हणून ते असं शॉर्टमध्ये दाखवावं लागतं. गळती लावायची आणि शिवमहिमा तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर गळतीमध्ये तुम्ही एक बिल्वपत्रसुद्धा ॲड करू शकतात, जेणेकरून शिवजींचा अभिषेक हा कंटिन्यू बिल्वपत्र आणि जल याच्यासोबत होत असतो. अशा प्रकारे तुम्ही शि गळती लावू शकतात आणि पूर्ण पूजेला तुम्ही आधी धूप द्यायचा आहे. आणि धूप देऊन झाल्यानंतर तुम्हाला जे जे यथाशक्ती म्हणजे जे जे मंत्र म्हणायचे आहे, शिवनामावली म्हणायची असेल, एकशे आठ शिवजींचे नावं ते जर तुम्हाला म्हणायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही शिवरुद्रसुद्धा पठण करू शकतात. आपल्या इच्छेवर अवलंबून असतो की आपल्याला किती सेवा करायची आहे. सगळी पूजा झाल्यानंतर सगळ्यात शेवटी व्हायचे असतात शमीपत्र, म्हणून माझं सगळं आवरल्यानंतर मी वाहत आहे शमीपत्र. अशा प्रकारे तुम्ही शमीपत्र वाहू शकतात.
आणि बघा, मी शिव अष्टोत्तर शतनामावली थोडी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम शिवाय नमो, महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणे नमः, ओम खडवागिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिपिविष्टाय नमः, अंबिकानाथाय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शीतकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम शीतकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम सर्वेश्वराय नमः, ओम कामारये नमः, ओम अंधकासुरसुदनाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललाटाक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधये नमः, ओम भीमाय नमः, ओम परशुहस्ताय नमः. अशा प्रकारे शिवनामावली म्हणायची आहे, मनोभावे पूजा करायची आहे. गळतीमध्ये तुम्ही एक बिल्वपत्र ठेवू शकतात. अशा प्रकारे शिवनामावली म्हणून तुमचा अभिषेक, शिवलिंगाचा अभिषेक होत राहील आणि शिवनामावली पण होत राहील. असंच पू पूजेचं विधान असतं. त्यानंतर जे फळं असतील ते अर्पण करा. मी तुम्हाला हळद कुंकू दाखवलं आहे ते पार्वती मातेसाठी, कारण मी सतत म्हणत असते श्रावण महिन्यामध्ये शिव आणि पार्वती सोबत विराजमान असतात. त्या पद्धतीने हळद कुंकूसुद्धा दाखवायचं आहे. पार्वतीला प्रार्थना करायची आहे की सदा सर्वदा सौभाग्यवर सौभाग्य वाढू दे, सौभाग्यदायिनी असू दे, माझ्या सौभाग्याला सदा सर्वदा बरकत असू दे, अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. आणि बघा, मी तुम्हाला ओटी दाखवलेली आहे, ज्यात फक्त खण नारळ म्हणजे एक ग्रीन कलर हिरवं पीस गहू आणि एक नारळ घेतलेला आहे. यात तुम्ही शृंगाराची सामग्रीसुद्धा ॲड करू शकतात. तुम्हाला इच्छा असेल ते ते शृंगार सामग्री तुम्ही ठेवू शकतात. त्याच्यामध्ये कमळगट्टे ठेवायचे आहे, फूल ठेवायचं आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर जे जे तुमची इच्छा असेल ते ते सामग्री तुम्हाला पार्वती मातेला अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर हे जे ओटीचं सामान आहे तुम्ही एखाद्या घरातल्या स्त्रीला, तुमच्या सासूला, पण जी सुवासीन असेल तिला, सासू असो नणद असो, त्याच्यानंतर तुमची इच्छा असेल त्या स्त्रीला तुम्ही हे ओटीचं सामान देऊ शकतात, नाहीतर तुम्ही स्वतःसुद्धा हे यूज करू शकतात. शृंगाराची सामग्री ॲड करून तुम्ही ते दान करू शकतात. जेवढं दान केलं तेवढं ती बरकत असते, म्हणून मी तुम्हाला असं सांगत आहे. इच्छा असेल तर तुम्ही ती ओटी शृंगाराची सामग्री एखाद्या सुवासिनीला दान करू शकतात. अशा प्रकारे हळद कुंकू खणा नारळाची ओटी असं सगळं पूजेमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे, मनोभावे ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर कमळगट्टेसुद्धा त्या ओटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. महालक्ष्मीला प्रिय असतात, देवी पार्वतीला कमळ प्रिय असतं म्हणून.
आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. पाच रुपये ठेवा, एकवीस रुपये ठेवा, अकरा रुपये ठेवा, तुमच्या मनोभावे ती दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे. बघा, मी तुम्हाला बुकात दाखवत आहे की हे असं शिवमहिमा स्तोत्र आहे, ते तुम्हाला गळती लावल्यानंतर म्हणायचं आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर तुम्हाला शिव अष्टो शिव अष्टोत्तर शतनामावली पण दाखवत आहे. हे बघा, अशी नामावली असते ज्यात एकशे आठ नावं असतात शिवजींचे, ते तुम्हाला गळती लावल्यानंतर पठण करायचे आहे. अशा प्रकारे केलेली होती मी पूजा. तुम्ही पण अशा प्रकारे पूजा करू शकतात इच्छा असेल तर, नाहीतर जर तुम्हाला मंदिरात जाण्याचा वेळ असेल तुम्ही मंदिरातसुद्धा जाऊ शकतात. मंदिरात जाताना भस्म घ्या, जनेऊ घ्या, सगळे सगळं सामग्री चालते. मनोभावे पूजा करा. आणि बघा, या एकशे आठ वाती आहे ज्या मी तुपात भिजवलेल्या आहे. त्या एकशे आठ वाती अगदी अशा मोठ्या दिव्यामध्ये मी तुम्हाला आधी पण दाखवलेलं आहे, त्या मोठ्या दिव्यामध्ये लावून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मंदिरात प्रदोष काळी लावू शकतात. आणि त्यानंतर बघा, या अशा प्रकारे मी त्या वाती ठेवलेल्या आहे. आणि असे एकवीस रुपये त्या ओटीच्या सामानामध्ये ठेवलेल्या आहे. आणि हे जर तुम्ही यूज करणार नसतील तर हे पैसे तुम्ही मंदिराच्या दानपेटीत टाकू शकतात. आणि ह्या अशा तुपात भिजवलेल्या एकशे आठ त्रिपुर वाती आहे ज्या श्रावण सोमवारी तुम्हाला लावायच्या आहे. घरात जाळल्याने जास्त धूर होतो आणि खूप काळपटपणा येतो, म्हणून मी ते घरात न जाळता, घरात जरी जाळ घरात न जाळता मी बेलाच्या झाडाजवळ जाळते. आणि जर शक्य असलं तर मंदिरात जाऊन संध्याकाळी प्रदोष काळात त्या एकशे आठ वाती मी लावते. अशा प्रकारे आहे, अशा प्रकारे मी केलेली आहे पूर्ण पूजा आणि तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर झालेली आहे माझी आरती. आधी गणपती बाप्पाची आरती म्हणा, नंतर महादेवांची म्हणा आणि पार्वतीची सुद्धा आरती तुम्ही श्रावण महिन्यात म्हणायची आहे. मनोभावे महादेवांची पूजा करा. कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.